पिंजर पोलीस स्टेशनच्या वतीने विद्यार्थिनींना दिली कायदेविषयक आणि सायबरबाबत माहिती. बार्शी टाकळी तालुक्यातील पोलीस स्टेशन पिंजर या ठिकाणी रायझिंग वीक बाबत दिनांक 2/1/2025 रोजी सकाळी ज्ञानप्रकाश विद्यालय पिंजर आणि भाऊसाहेब लहाने कॉलेज पिंजर येथील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनला बोलावून घेऊन त्यांना येथील दैनंदिन कामकाजाबाबत आणि कायदेविषयक तसेच सायबरबाबत ठाणेदार गंगाधरजी दराडे आणि दामिनी टीमच्या महिला पोलिसांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. दोनही कॉलेजच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना गुन्हा दाखल करण्याची कार्यवाहीबाबत तसेच FIR बाबत, कॅरेक्टर व पासपोर्ट कसे काढावे, पोलीस स्टेशनच्या रेकॉर्ड शस्त्राबाबत माहिती देण्यात आली आहे. तसेच महिलाविषयक कायदे, सायबर गुन्हेगारीबाबत माहिती, डिजिटल अरेस्टबद्दल माहिती दिली आहे. ही सर्व माहिती विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी शांतपणे ऐकून घेतली आणि आपल्या स्मरणामध्ये ठेवलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना ठाणेदार गंगाधरजी दराडे आणि दामिनी टीमच्या महिला पोलिसांनी विविध विषयांवर मोलाचे मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यक्रमासाठी विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक तसेच शिक्षिका हजर होत्या. विद्यार्थ्यांना यावेळी अल्पोपहाराचे वाटप करून कार्यक्रम शांततेत पार पडला. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.